नुकतंच काही दिवसापूर्वी आंबेत अल्पसंख्याक समाजातील काही ठराविक नागरिकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं सभा घेत तटकरे यांच्यावर टीका करून आपण अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी ठामपणे आहोत असं वक्तव्य करत या सभेत विकास कामांचं नियोजन शून्य कारभार त्याने उघड केला आहे. याच आंबेत परिसरातील जनतेनं, विशेषतः अल्पसंख्याक समाजातील जनतेनं स्वर्गवासी अंतुले यांच्या पावलावर पाऊल ठेवत आंबेत गावचा अंतुले यांच्या कार्यकाळानंतर दिली. Raigad लोकसभेचे खासदार तटकरे यांनी आंबेत परिसरातील विकास कामांना कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे अल्पसंख्याक समाज आपल्या ठामपणे पाठीशी उभा आहे असं दाखवत टीका करणाऱ्यावर चपराक बसली आहे. अंतुले साहेबांच्या नावाला शोभेल असा विकास करत आहोत आणि यापुढेही करत राहणार असं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आश्वासित केलं आहे. आंबेत परिसरातील विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी त्यांनी ग्वाही दिली आहे. Raigad लोकसभेचे खासदार तटकरे यांनी आंबेत परिसरातील विकास कामांना अधिक दिलेली गती पाहून आंबेत हद्दीतील नागरिकांची आणि विशेषतः अल्पसंख्याक समाज सुनील तटकरे यांच्या पाठीशी ठामपणे असल्याचं उपस्थित अल्पसंख्याक समाजातील महिला यांनी दाखवून दिलं आहे. पुढील नियोजित विकास कामांना देखील यावेळी तात्काळ मंजुरी राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती ताईंनी या कार्यक्रमाप्रसंगी दिली आहे.
खरं तर हे गाव निश्चितपणाने ज्याचा उल्लेख आपण केला की बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या जन्मगाव म्हणून आणि त्यांचं गाव म्हणून हे जगाच्या पाठीवर ओळखलं जातं आणि याचा अभिमान हा निश्चितपणाने तुम्हाला सगळ्यांनाच त्या निमित्ताने आहे. ज्या वेळेला आपण हे म्हणतो की हे बॅरिस्टर अंतुले साहेबांचं म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांचं, केंद्रीय मंत्र्यांचं गाव आहे, त्यावेळेला नक्कीच आपल्या सर्वांची लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा जबाबदारी ही अधिकची वाढते की ह्या संपूर्ण भागामध्ये काम हे त्यांना त्यांच्या नावाला शोभेल, त्यांच्या खऱ्या अर्थानं आतापर्यंत जर बघितलं तर कोकणचे भाग्यविधाते आणि त्याचबरोबर सर्व धर्मांना समाजांना एकत्रितपणाने घेऊन काम करणारे अशी त्यांची जी प्रतिमा ही गेल्या वर्षानुवर्षापासून आपल्या स्मरणात राहिलेली आहे, ती पुढे नेण्याचं काम हे आपल्याला त्या निमित्ताने करायचं असल्यामुळे आपल्या सर्वांवर ही जबाबदारी मोठ्या प्रमाणात आहे. तटकरे साहेबांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष या संपूर्ण भागामध्ये काम झाले. आंबेचं आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल जे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलं होतं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यावेळेला त्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामाला आपण अधिक गती त्या निमित्ताने देऊ शकलो. ही बाब ही निश्चितपणाने खरी आहे की त्यावेळेला आपल्या सर्वांच्या पुढाकारातून ग्रामस्थ मंडळींच्या इच्छेनुसार ते त्या ठिकाणी काम झालं. मला आठवते काम चालू असताना किमान 2 ते 3 वेळा मी त्या ठिकाणी आले असेल. पुढच्या कालावधीमध्ये द्यायचं आहे. आज आपण सगळ्यांनीच माझा स्वागत सत्कार केला, आपल्या सर्वांचेच मी आभार मानते. पाण्याच्या संदर्भातलं काही निवेदन मला या ठिकाणी मिळालेलं आहे, त्याचं वाढीव जे काही एस्टिमेशन 30 का 35 लाखाचं गेलेलं आहे, तर त्याही संदर्भामध्ये मी संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही संपर्क करून ते वाढीव अंदाजपत्रक पण लवकरात लवकर मंजूर करून देण्याची जबाबदारी ही निश्चितपणाने त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये जसा उल्लेख मगाशी आपण केला की अनेक मंडळी येतील, 5 वर्षातून एकदा येणारी मंडळी येतील, दर 5 वर्षांनी इलेक्शनच्या वेळेला ती लोक येतात आणि ती विचारतात की कोणी तुमच्यासाठी काय केलेलं आहे. खरं त्यांना तो अधिकार विचारण्याचा नाहीये, कारण तुम्ही जर 5 वर्षात काय केलं नसेल तर तुम्ही दुसऱ्याला हा प्रश्न विचारू शकत नाही. आम्ही वर्षाचे 12 महिने सलग 365 दिवस सगळ्यांसाठी उपलब्ध असतो आणि म्हणून त्या अधिकारात आम्ही बोलतो की आम्ही आमच्या विचारधारेशी तडजोड नाही केलेली आहे. आम्ही सर्व धर्म समभाव याच विचाराने त्या ठिकाणी इथं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आलो आहोत आणि ह्या आमच्या विचाराशी कधीही तडजोड होणार नाही. प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला एकत्रितपणाने घेऊन आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. जिथं वातावरण शांत असेल तिथं दूषित करण्याचा प्रयत्न होईल.
NTV news, Raigad.